ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ प्रदूषण विभागाच्या विरो विरोधात एम I D C प्रशासन आणि एल्जिन ग्लोबल इंडिया आणि ईस्ट ओरिएंटलिस्ट कंपनी या कंपनीच्या प्रदूषणाविरोधात आम्ही सर्व नग्न मोर्चा, अर्धनग्न मोर्चा घेऊन सातारा जिल्हाधिकार्यालया इकडे निघ निघालेलो आहे. आज या ठिकाणी आमच्या गावाला जो प्रदूषणाचा एल्जिन कंपनी आणि ओरिएंटल कंपनीचा प्रदूषणाचा त्रास होतोय, त्या विरोधात ग्रामसभा दोन हजार चोवीस तेवीसमध्ये चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला ग्रामसभा आयोजित करण्यात आली. त्या ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांनी ठराव केला की एल्जिन कंपनी आणि ओरिएंटल कंपनी यांच्यापासून जो रा रासायनिक केमिकल, रासायनिक युक्त राख आणि हा दुर्गंध आपल्या परिसरात याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो आहे, याबाबत ठराव करून ती कारवाई करण्यासा संबंधित प्रदूषण मंडळ, मुख्यमंत्री, त्याचबरोबर जिल्हाधिकारी सातारा यांना निवेदन द्यायचं ग्रामसभेने ठरवलं आणि ग्रामसभेत ठराव करण्यात आला. हा ठराव झाल्यानंतर दोन हजार चोवीसला जानेवारी वीस जानेवारी दोन हजार चोवीसला सरपंच, उपसरपंच आणि इतर दोन सदस्य यांनी मनमानी कारभार करत या ठरावाच्या विरोधात वैयक्तिक शनिवारी सुट्टीच्या दिवशी स्वतःच्या लेटरपॅडचा, ग्रामपंचायत लेटरपॅडचा वापर करून वैयक्तिक हितासाठी कंपनीकडून लाखोची माया उखळत आणि कंपनीने लाखोची माया देत गावाच्या विरोधात पत्र ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांनी बनवलं की आम्हाला या कंपनीपासून कसलाही प्रदूषणाचा धोका नाही. मग आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटना सांगितली, त्या घटनेच्या प्रमाणे आम्ही जगायचं म्हणतोय. मग आम्हाला एकच कळतं, ग्रामसभेने ठराव केल्यानंतर या ठराव बदलायचा अधिकार कुणाला? जर महिन्या पंधरा दिवसात सरपंच, उपसरपंच पदाचा वापर करून स्वतः त्या ठरावाच्या विरोधात काम करत असतील तर त्या सरपंच, उपसरपंच आणि दोन सदस्यांना ग्रामपंचायतमध्ये काम करण्याचा अधिकारच नाही. कारण ग्रामसभेचा ठराव हा सर्वोच्च मानला जातो आणि या सिस्टममध्ये यांनी पदाचा गैरवापर करून याचा दुरु दुरुपयोग केलेला आहे आणि गावाची दिशाभूल केलेली आहे आणि गुन्ह्यामध्ये हे सदस्य, सरपंच, उपसरपंच सामील झाले. जिल्हा परिषद सी ओ, त्याचबरोबर कलेक्टर साहेब आणि ग्रामविकास मंत्री यांना आमच्या गावाच्या वतीने एक विनंती आहे की ग्रामसभेच्या ठरावाचा अवमान केला आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा अवमान सदस्य सर आणि उपसरपंच सर सरपंच केसुर्डी यांनी केलेला आहे. त्यांना या बॉडीमध्ये काम करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार राहिलेला नाही. या बॉडीमधले चारही सदस्य अपात्र करण्यात यावेत आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांची चौकशी करावी. कारण एवढा मोठा कोटीचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे आणि यावर झाकण टाकायचं काम सरपंच, उपसरपंच आणि इतर दोन सदस्यांनी केसुर्डीच्या केलेलं आहे. त्यांची चौकशी करावी, अन्यथा पुढील काही दिवसात ग्रामपंचायतला अनियमित काळासाठी टाळो ठोको आंदोलन आम्ही करणार. मग आमच्यावर काय गुन्हे दाखल व्हायचे ते होऊ द्या. जर कोणच कायदा सुव्यवस्था पाळत नसेल, कोणच याकडे लक्ष देत नसेल, तर आम्ही तरी कायदा सुव्यवस्थेची वाट बघायची कधी? मी आम्ही तुमच्याकडे वाट बघतोय. शिवसाहेब जिल्हाधिकारी सातारा, कलेक्टर साहेब आणि महाराष्ट्र राज्य ग्रामविकास मंत्री यांनी या चौकशीची ग्राम पंचायत केसुर्डीच्या कारभाराची चौकशी करावी. ठरावाच्या विरोधात गेलेल्या सरपंच, उपसरपंचांच्या मनमानी कारभाराची चौकशी करून त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून त्यांना पहिलं बरखास्त करावं. तोपर्यंत ग्रामपंचायतचं कामकाज आम्ही चालू देणार नाही. या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सर्व जाहीर करतो.